तर मित्रांनो नमस्कार, आज आपण बघणार आहे शेळीला जंतनाशक कोणते द्यायचे. शेळींना, पिल्लांना, 3-3 महिन्याच्या पिल्लांना जंतनाशक कोणते द्यायचे. तर आपण आणलेलं आहे हायटेक विरबॅक कंपनीचं हायटेक ओरल सोल्युशन नावाचं जंतनाशक आणलेलं आहे. बघू शकता तुम्ही. गेल्या महिन्यात आपण अल्बोमार जंतनाशक केलं, तर ह्या महिन्यात आपण हायटेकचं जंतनाशक करणार आहेत आपण यांना, शेळ्यांना. तर बघू शकता हे ह्याच्यावर मित्रांनो लिहिलेलं आहे, तर 100 किलोला 25 ml, हे बघू शकता तुम्ही, 100 किलोला 25 ml म्हणजे 10 किलोला 2.5 ml आपल्या शेळ्यांच्या वजनानुसार जंतनाशक करायचं आहे. शक्यतो जंतनाशक सकाळ सकाळ करावे, उपाशीपोटी त्यांना लागू होतं हे औषध. उपाशीपोटी केल्यानंतर त्यांना लागू होतं औषध. त्यानंतर त्यांना 2 तास काहीच द्यायचं नाही खायला. हे जंतनाशक केल्याच्या नंतर रात्री काय गावाने ठेवायचं नाही शेळ्यांना. रात्री 7 वाजता द्यायचं नाही तिथून पुढं काय शेळ्यांना. नंतर सकाळ 6 वाजता हे जंतनाशक करून घ्यायचं, खुराक वगैरे काय द्यायचं नाही 2 तास. तर हे जंतनाशक दिल्याच्या नंतर 10 किलोला 2.5 ml द्यायचं, जास्त द्यायचं नाही. 10 किलोला 2.5 ml दिल्याच्या नंतर 7 ते जंतनाशक केल्याच्या नंतर दुसऱ्या दिवशी 7 ते 10 दिवस आपण विरबॅक कंपनीचं ब्रोटॉन नावाचं ब्रोटॉन वेट, ब्रोटॉन SB पण भेटतं, ते आहे आपल्याकडं आता. ब्रोटॉन नावाचं लिव्हर टॉनिक द्यायचं आणि द्यावंच लागतं. बघू शकता तुम्ही, 5-5 ml देऊ शकता 3 महिन्याच्या करडांना, आणि मोठ्याल्या शेळ्या जर असतील तर 10-10 ml द्या. आता रोज सकाळ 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 काहीच चारायच्या आधी सकाळ सकाळ जाडायच्या टायमाला तुम्ही हे रोज 10 दिवस 10-10 ml द्या आणि बारकाल्या लहान करडाला 5-5 ml हे औषध द्याच. जंतनाशक केल्याच्या नंतर हे औषध द्यावंच लागतं. जे लिव्हरवर येणारा ट्रेस, तणाव, तो ह्या नाश.
हे लिव्हर टॉनिक दिल्याच्या नंतर ते तणाव दूर होतो. Liver tonic, vitamin, oral liquid, Virbac कंपनीचे एक नंबर रिझल्ट आहे ह्याचा मित्रांनो. ब्रोटॉन वेटचं ब्रोटॉन एस पण भेटतं ह्याच्यात मोठी. हे काय आहे, गोट अँड डॉग्स 5 किंवा 10 mlच्या पुढं देऊ नका असं म्हणते. मोठी शेळी असेल तर 10 ml daily द्या 10 दिवस, आणि 3 महिन्याचं पिल्लो असेल तर 5 ml द्या. तर मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ? चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. बघू शकता आपल्या औषधाचे मेडिसिन बॉक्स, आपला मेडिसिन बॉक्स आहे. लहान पिल्लांसाठी एक ग्रायपोटर आहे. 5 पिल्ले आहेत आता आपल्याकडे सध्या. सकाळ संध्याकाळ 2.5-2.5 ml मी देत असतो लहान पिल्लांना. ही सर्दी झाल्याच्या नंतर एनरोटास BH, Neurokind plus weight. एखादं शेळी करडू थकवा जाणवला किंवा दुखत असला, अशक्तपणा आलेला असला तर ते औषध लय उपयोगी पडतं. हे बघू शकता ब्रोटॉन एस नावाचं आपण वापरून झालेलं आहे आपलं ते. कॅल्शियम संपलेलं आहे आत्ता आपलं. गाभण शेळी आलेल्या 3 शेळ्या आल्यात, 5 करड पिल्ले झालेत. त्यांना आपण कॅल्शियम दिलं 15 दिवस डेली 10-10 ml. सध्या आपल्या शेळ्यांना निवारा नाही, भविष्यात आपण चांगलं करणार निवारा ह्यांना. हे बघू शकता हायटेक कंपनीचं आत्ता आणलेलं मी. अल्बोमार मी करीत होतो इथून मागं. प्रत्येक महिन्याला वेगवेगळं जंतनाशक करायचं. हे बघू शकता ही एक शेळी, हे आपलं पिल्लू, हे एक आहे आणि हे एक बोकाड. हे 202 पिल्ले आपल्या ह्या मोठ्या शेळीचे आहेत. आणि हे आपण मेंढ्यावाल्याकडून आणलेलं कोटा जातीचं प्युअर टॉप क्वालिटीचं बोकड. तर मित्रांनो धन्यवाद. चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका.